नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा इंटरेस्टिंग विषय आहे तो म्हणजे डोळा उडणे किंवा डोळा फडफडणे. आपण नेहमी एक गोष्ट ऐकत असतो की एखाद्याचा डोळा उडणं किंवा काही लोक म्हणतात माझा डावा डोळा उडतो किंवा काही महिला म्हणतात माझा उजवा डोळा उडतो. तर आपल्याला माहिती आहे संकेत असतात मित्रांनो. निसर्ग आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींचे संकेत देत असतो. अनेक शुभ संकेत असतात, काही अशुभ सुद्धा संकेत असतात. नैसर्गिक शक्ती आहे, वैश्विक शक्ती आहे मित्रांनो. आणि ज्याचा सिक्स्थ सेन्स जागृत आहे अशा लोकांना या गोष्टी फार परफेक्ट कळतात आणि जर त्यांना जर कळलं व्यवस्थित तर ते त्याचा उपयोग करू शकतात मित्रांनो. आणि तुम्हाला सांगितलं सिक्स्थ सेन्स प्रत्येकामध्ये असतो, त्यामुळे प्रत्येकाने जर आपल्याला काही संकेत मिळाले तर त्या संकेताचा उपयोग केला पाहिजे मित्रांनो. आता उदाहरणार्थ संकेत म्हणजे तुम्हाला मी सांगितलं की डावा डोळा उडणं. जर डावा डोळा उडाला तर तो महिलेसाठी अतिशय शुभ असतो. काहीतरी आर्थिक लाभ होणार, धनप्राप्ती होणार किंवा डावा डोळा जर स्त्रीचा उडत राहिला तर काहीतरी महत्वाचा संदेश येणार, अतिशय महत्वाची लाभकारक आणि चांगली घटना घडणार असा त्याचा अर्थ होतो. परंतु तो जर उजवा डोळा फडफड करत असेल, स्त्रीचा एखादा जर उजवा डोळा सारखा फडफड उडत असेल किंवा कधी कधी 2-2 3-3 दिवस समजा उडतो लक्षात घ्या, तर याचा अर्थ आहे का काहीतरी वाईट घडणार, कोणाच तरी भांडण होणार, कटकट होणार किंवा वाईट बातमी येणार असा त्याचा अर्थ होतो मित्रांनो. बऱ्याच वेळा हे संकेत असतात, बऱ्याच वेळा आपल्याला माहिती राहतात, आपली स्वतःची परिस्थिती माहिती असतात आणि काय कटकट होणार आहे का नाही या गोष्टी सुद्धा. सिक्स्थ सेन्सचा एक महत्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगतो, जर एखादी घटना घडणार असेल म्हणजे घटना घडून गेली किंवा घडलेली आहे किंवा ती प्रोसेसमध्ये आहे तेव्हा आपल्याला सिग्नल मिळतात. लक्षात घ्या, भविष्य कोणाला कळत नाही. संकेत हे आपल्याला त्याच्यापासून आपल्याला सावध होतात आणि एखादी घटना टाळू शकतो. एखाद समजा जसं सांगितलं का जर डावा डोळा जर सारखा फडफड करत असेल तर आपण महिलांनी काळजी घेतली पाहिजे. उजवा जर फडफडत असेल लक्षात घ्या तर तो. मग आता आपण पुरुषांच्या बाबतीत नेमकी उलट आहे मित्रांनो. पुरुषांच्या बाबतीत उजवा डोळा जर फडफडला किंवा उजवा डोळा सारखा उडत असेल तर चांगली बातमी येणार किंवा आर्थिक गोष्टी किंवा धनप्राप्ती किंवा एखादा पेमेंट अडकलेला असेल, बऱ्याच दिवसापासून एखादी घटना राहिली असेल किंवा एखादं पेमेंट वगैरे काही यायचं असेल ते मिळतं. म्हणजे पैसे येण्याच्या संदर्भातला खरं म्हणजे जास्तीत जास्त पापणी फडफडणं ही उजव्या डोळ्याची. आणि सेम तसंच डाव्या डोळ्याची जर उडाली पुरुषांच्या बाबतीत तर कटकटी होणं, भांडणं होणं, भानगडी होणं किंवा वाईट बातमी येणं अशा प्रकारच्या घटना घडतात मित्रांनो. हे सगळे संकेत आहे मित्रांनो, लक्षात घ्या, नैसर्गिक संकेत आहे. या संकेतांचा जर आपण योग्य वापर केला, तुम्हाला मी सांगितलं स्वप्न हे संकेत देतात, स्वप्नामुळे आपल्याला स्वभाव कळतो, बऱ्याच गोष्टी आपल्याला कळत असतात, नैसर्गिक गोष्टी असतात मित्रांनो, त्याचा आपण उपयोग केला आहे. कधी कधी असंही होतं मित्रांनो, कधी कधी एखाद्याला सांधेदुखीचा त्रास असेल लक्षात घ्या, एखाद्याला वात असेल, कप्प पित्त संदर्भात काही जर बिघडले असेल, हार्मोन इनबॅलन्स झाले असेल तर त्यामुळे कधी कधी शिरा उडणं वगैरे किंवा असे आजार सदृश सुद्धा गोष्टी असतात लक्षात घ्या. त्यामुळे संकेत आपल्याला कसे वापरायचे तुम्हाला मी सांगितलं, सिक्स्थ सेन्स ज्यांचा जागृत आहे त्यांना बरोबर ते कळतात मित्रांनो. हे होतं मित्रांनो डावा डोळा किंवा उजवा डोळा उडणं किंवा फडफडणं याच्या संदर्भात संकेत. त्यामुळे लक्षात ठेवायचं मित्रांनो, ज्या पुरुषांचा उजवा डोळा उडत असेल काहीतरी चांगली घटना घडणार. आणि आजपर्यंत तुम्हाला सांगतो, मला स्वतःला अनुभव आहे, तुम्हाला अनेकांना अनुभव असेल लक्षात घ्या, ज्या ज्या पुरुषांचा उजवा डोळा उडत असेल त्यांना नक्की चांगल्या काहीतरी घटना घडत असते, चांगलं ऐकायला मिळत असतं. आणि डावा असेल तर त्यावेळेस कटकटी होतात. महिलांचं मात्र उलट आहे, जेव्हा त्यांचा डावा डोळा उडतो किंवा फडफड करत असतो तेव्हा त्यांच्या चांगल्या घटना घडत असतात, चांगल्या किंवा आर्थिक किंवा पैसे येणं अशा घटना घडतात. पण डावा जर उजवा डोळा जर महिलांचा उडत असेल तर तेव्हा मात्र त्यांना कटकटी भांडणांना सामोरे जावं लागतं.
हे होतं मित्रांनो डोळा फडफडणं किंवा डोळा उडण्याबद्दलचे संकेत. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.